व्हायरल व्हिडिओ, चक्क 18 वर्षांची विद्यार्थिनी आणि 60 वर्षांचे शिक्षक यांच्यामध्ये झाले प्रेमसंबंध. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण हे धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती समोर आलेला आहे. आणि व्हिडिओ काढणाऱ्या व्यक्तीने विचारले आहे की तुम्ही वयाचे तरी भान ठेवा, पण हा शिक्षक ना सांगत आहे की हे विद्यार्थी माझ्याकडे ट्युशनसाठी येत होती आणि ही मला पहिल्यापासूनच आवडत होती आणि असे ट्युशन घेत घेत माझे हिच्यासोबत प्रेमसंबंध झाले. आणि ही मुलगीसुद्धा सांगत आहे की ह्यांच्याशी मला लग्न करायचे आहे आणि मी यांच्यासोबत प्रेमही करत आहेत. नेटकऱ्यांनी सुद्धा या व्हिडिओला बऱ्याच कमेंट्स दिलेल्या आहेत, वयाचे तरी भान ठेवा, काही कळते का नाही.